नमस्कार, मी विनोद दादासाहेब रणपिसे, सरचिटणीस, पुणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटी तसंच संस्थापक अध्यक्ष, गोदाई सोशल फाउंडेशन. आज प्रभाग क्रमांक 8 औंध बोपोडी या प्रभागामधील नागरिकांसाठी, सर्वपक्षीय या नागरिकांसाठी दिवाळी फराळ व सस्नेह मेळावा ठेवण्यात आला होता. तरी बोपोडी हा मेळावा बोपोडी काँग्रेस ब्लॉक कमिटीच्या वतीने ठेवण्यात आला होता. या सस्नेह मेळाव्यात आणि दिवाळी फराळात औंध बोपोडी भागातील प्रचंड नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. कारण आपण दिवाळी करतो, दिवाळी कुठं करतो? आपण आपल्या घरात करतो. परंतु बोपोडी प्रभाग क्रमांक 8 हा माझा कुटुंब आहे आणि माझ्या कुटुंबाची दिवाळी ही सर्व पक्षीय झाली पाहिजे अशी माझी भावना होती. त्यामुळं आम्ही बोपोडीतील सर्व पक्षातील नेत्यांना, सर्व नागरिकांना आपण इथं बोलवून एकमेकांचं सुख दुःख वाटून, तोंड गोड करून ही दिवाळी साजरी केलेली आहे. त्यामुळे प्रचंड नागरिक आले. प्रचंड नागरिकांनी आपापल्या जीवनातील काही प्रसंग सांगितले, सुख वाटले, दुःख वाटले आणि एक सलोख्याचं वातावरण आपण आज ह्या प्रभागामध्ये ठेवलं आहे. आणि ह्या कार्यक्रमास बोपोडीतील, खडकीतील वरिष्ठ PI Vikramsingh Kadam साहेब देखील इथं आले होते. त्यानंतर आप आदमीचे मुकुंद किर्दित सर असेल, आप आदमीचे सगळं पक्षाचे नेते आले होते, राष्ट्रवादीचे नेते आले होते, काँग्रेसचे नेते आले होते, म्हणजे सर्व पक्ष इथं आले आणि नागरिकांनी तर उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. नागरिकांनी देखील सांगितलं आणि खूप छान असा कार्यक्रम केला आपण, गोड असा हा कार्यक्रम. इथून पुढे देखील प्रभागात आपण आणखीन असे गोड कार्यक्रम घेऊयात आणि सर्व नागरिकांना आपण एकच शुभेच्छा देऊयात की ही दिवाळी सुखाची, समृद्धीची आणि भरभराटीची जावो आणि सगळ्या नागरिकांनी मिळून हा सण साजरा केला आणि नागरिकांनी इथं भरपूर प्रमाणात आले. त्याबद्दल सर्वप्रथम मी बोपोडी औंध बोपोडी प्रभागातील नागरिकांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि मी त्यांना फार धन्यवाद देतो, आपण इथं आलात. आणि बोपोडी काँग्रेस कमिटी सर्व पदाधिकारी, नेते, सभासद सर्वांचं मनापासून स्वागत करेल आणि त्यांचं मी आभार मानेल की सर्व पक्षांनी मिळून आपल्या काँग्रेस कमिटीच्या हा कार्यक्रम घेतला आणि इथं उपक्रम घेतला. आणि इथून देखील काँग्रेस ब्लॉक कमिटीच्या वतीने प्रभागामधील नागरिकांच्या दृष्टिकोनातून विविध असे सामाजिक उपक्रम आपण घेऊयात आणि प्रभागातील नागरिकांची आपण काळजी घेऊयात, ही काँग्रेसची इथं भूमिका राहणार आहे. धन्यवाद.
बोपडी ब्लॉक काँग्रेसतर्फे सालाबादप्रमाणे याही वर्षी आपण दिवाळी फराळाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. या दिवाळी फराळाला बोपडीतील काँग्रेसचे जुने नवे सर्व कार्यकर्ते व आघाडीचे कार्यकर्ते हे सर्वांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. त्याबद्दल मी त्यांचं बोपडी ब्लॉक काँग्रेसतर्फे त्यांचं मनापासून आभार मानतो आणि कार्यक्रमाला सर्वांनी ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्यांचंही बोपडी ब्लॉक काँग्रेसतर्फे विशाल जाधव, बोपडी ब्लॉक काँग्रेस अध्यक्ष यांच्या वतीने मी सर्वांचा आभार मानतो आणि कार्यक्रमाला सहकार्य केल्याबद्दल मी तायडे साहेबांचाही मनापासून.
कार्यक्रमामध्ये काँग्रेस पक्षाचा मेळावा होता का सर्व पक्षीयांना तुम्ही आमंत्रित केलं होतं?
आम्ही दरवर्षीप्रमाणे सालाबादप्रमाणे दिवाळी फराळाचा प्रोग्राम ठेवतो. या प्रोग्राममध्ये बोपडी आपल्या काँग्रेसचे कार्यकर्ते प्रभाग 8मधील सर्व कार्यकर्त्यांना इन्व्हाइट केलं. हा एक स्वरूप स्नेह मेळाव्याचा होता. हा असा की मेळावा आम्ही ठेवला नव्हता. स्नेह मेळावा दिवाळी फराळाचा ठेवून लोकांचे मन देणं काय असेल ते आम्ही इथं हे केलेलं आहे, विसर्जित केलेलं आहे. आणि इथून याच्या पुढं बोपडी प्रभागात व ब्लॉकमध्ये काँग्रेसचे सर्व कार्यकर्ते मनमिळवणी कामं करतील व राहतील आणि अशी अपेक्षा व्यक्त करतो की आपले जेवढे आलेले सहकारी आघाडीचे कार्यकर्ते यांच्या वतीने पण मी सर्वांचं मनापासून आभार मानतो. आणि आजचा हा कार्यक्रम सर्वांच्या मार्गदर्शनाखाली, पुणे शहर अध्यक्ष अरविंद भाऊ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली, माजी आमदार दीप्तीताई चौधरी, दत्ताबापू भैरट, इथले पुणे शहराचे उपाध्यक्ष राजेंद्र भुतडा, आमचे माजी नगरसेवक कैलासदादा गायकवाड व इथले सर्व कार्यकर्ते यांच्या वतीनं हा कार्यक्रम चांगल्या प्रकारे आयोजित केला. याला चांगल्या कार्यकर्त्यांनी सहकार्य केलं, त्याबद्दल मी सर्वांचा मनापासून आभार मानतो.
नमस्कार, मी राजेंद्र भुतडा, पुणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचा उपाध्यक्ष. आज दिवाळीनिमित्त कार्यकर्त्यांचा स्नेहमिलन आणि दिवाळी फराळाचा कार्यक्रम बोपोडी येथे घेण्यात आला. या ठिकाणी बोपोडी ब्लॉक काँग्रेसमधील सर्व कार्यकर्ते, महाविकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते उपस्थित राहून त्यांनी या फराळाचा स्वाद घेऊन एक स्नेहमिलनाचा कार्यक्रम झाला. या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेल्या सर्व कार्यकर्त्यांचं मी पुणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने खूप खूप आभार मानतो आणि अशीच सहकार्य यापुढे देखील त्यांनी ठेवावं अशी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय भीम. मी पुणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटीची अनुसूचित विभागाचे अध्यक्ष आहे आणि आज बोपोडी भागातील बोपोडी ब्लॉकतर्फे आज फराळाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि काँग्रेस कमिटीने शरद पवार गट आणि उद्धव ठाकरे गट यांना इन्व्हाइट केलं आणि तेही सगळे सहभागी झाले आणि खूप मोठ्या प्रमाणात फराळाचा कार्यक्रम बोपोडी भागामध्ये झाला. अशीच यंत्रणा आम्ही पुढेही चालू. येणाऱ्या महापालिकेसाठी आम्ही तिघही महाविकास आघाडीचे लोक असे कार्यक्रम घेत जाऊन आजचा कार्यक्रम फार सुंदर झाला. त्याबद्दल मी सगळ्या महाविकास आघाडीच्या लोकांना आणि काँग्रेस पक्षाच्या लोकांना मी धन्यवाद करते. जय भीम.